क्लोजअप लेना थोड़ा उसको, बोलो क्लोजअप ले लो ना.
क्लोजअप घ्यायचा आहे, क्लोजअप घ्या.
शांत रहो. हाँ बेटा.
सोनाली, आज आपण सुप्रिया सुळेंची भेट घ्यायला आलेला होता. काय नेमके विषय होते, कोणती मागणी घेऊन सुप्रिया?
आता ताईसोबत भेटण्याचा जे संदर्भ होता ते जे शेतकरी अतिवृष्टी आहे ते लोकांना आता पण अनुदान भेटलेला नाहीये, त्या बाबतीत बोलणं झालेलं आहे. आणि संपदा मुंडे जे हत्या प्रकरण आहे त्या बाबतीत बोलणं झालेलं आहे. आणि जे एस आय टी चौकशी लावली होती ज्ञानेश्वरी ताईबद्दल महादेव हत्या प्रकरणमध्ये, त्याच्याबद्दल बोलणं झालेलं आहे. आणि जे हे येणारी निवडणूक आहे त्याची युतीच्या संदर्भात बोलणं झालेलं आहे माझ्या.
पण नेमकं कुठल्या मुद्द्यावर बोलणं झालंय आणि त्याच्यावर ताईंनी नेमकं काय रिप्लाय दिला?
जसे की मी मेन मुद्दा तो हेच सांगितला की जसे संपदा मुंडेच्या जे हत्या प्रकरण आहे ते शांत झाला आणि कशाला झाला, तो ताईला मी रिक्वेस्ट केली आहे की ताई जोपर्यंत संपदा मुंडेला न्याय मिळत नाही तोपर्यंत शांत बसू नका. एक निवेदन मी हे दिलेलं आहे त्यांना. आणि शेतकरी लोकांच्यासाठी जे आहे ते मुद्दा उचला, क्योंकि आता पण शेतकरी लोकांची कुठे कुठे पाहणी पण झालेली नाहीये आणि अनुदान भेटला नाहीये, तो याच्यावरती आमचा मेन लक्ष होता. आणि जे हे निवडणूक आता सुरू झालेली आहे नगरपालिकाची, तो त्याच्यावरती बोलणं झालेलं आहे. तो ताईंनी एकच सांगितलेलं आहे की आता सगळे स्वतंत्र लढत आहोत, तो जिथे तुम्हाला असं वाटते की इथे आपल्याला सपोर्ट द्यायचा आहे तो तिथे तुम्ही द्या, जिथे तुम्हाला वाटते की इथे सपोर्ट घ्यायचा आहे तो तिथे आम्ही तुम्हाला देऊ. आणि जे युतीमध्ये आपले पार्टी जे स्वराज्य शक्ती सेना आहे ते त्या स्वराज्य शक्ती सेनाला मी युतीमध्ये आणण्याचा प्रयत्न करते. तो ताईने हे सांगितलेलं आहे की पाच तारखेनंतर जे आहे ते महानगरपालिकाचे जे निर्णय होणार आहे की निवडणूक कधी आहे, तो त्यानंतर पाच तारखेनंतर सगळ्यांसोबत बोलून आपण ठरवू की कधी आपण प्रेस कॉन्फरन्स घेऊन महायुती महाविकास आघाडीमध्ये स्वराज्य शक्तीला घेणार आहे.
तुमची जी स्वराज्य शक्ती सेना आहे, तुम्हाला कोणासोबत नेमकं जायची इच्छा आहे? पूर्ण महाविकास आघाडीसोबत की राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षासोबत?
आता ताईने मतलब जे सांगितलेलं आहे मला, आता मी स्वतःचे मनातून काही बोलू शकत नाही जास्त, क्योंकि मला माहीत पण नाहीये जास्त. तो त्यांनी सांगितलेलं आहे की आता तुम्हाला जिथे आम्हाला सपोर्ट द्यायचा आहे तुम्ही द्या आणि जिथे तुम्हाला लागेल तिथे आम्ही देऊ, क्योंकि हे स्वतंत्र निवडणूक आहे. आणि याचे पुढे जे निवडणूक आहे जिल्हा परिषद आणि महानगरपालिका, त्याच्यामध्ये युतीमध्ये आम्ही सहभागी होणार आहे.
पण तुमची ही स्वराज्य शक्ती सेना आहे, तर तुम्ही आता नगरपालिका, नगरपंचायत किंवा महापालिकेच्या ज्या येणाऱ्या काय? तुम्ही उतरवणार तुमचे उमेदवार, तुम्ही स्वतः कुठल्या निवडणुकीत उमेदवार म्हणून उतरणार आहात का?
मी स्वतः नाही उतरणार आहे. फक्त आपले उमेदवार जे आहे आपले पक्षाचे आणि दुसरे पक्षाचे पण, आज स्वराज्य शक्ती सेनामध्ये मी तुम्हाला दाखवू शकते की मोठे मोठे पक्ष पक्षाचे जिल्हा अध्यक्ष, अध्यक्ष असे मोठे मोठे पदावर काम करणारे जे कार्यकर्ते होते ते स्वराज्य शक्ती सेनामध्ये त्यांनी प्रवेश घेतलेला आहे. फक्त फक्त कशासाठी की त्यांना निवडणूक लढायची आहे, क्योंकि कार्यकर्ता झाल्यानंतर त्या लोकांना तीस तीस चाळीस चाळीस वर्ष झाले पण संधी कुठेही भेटली नाही. तो त्याच्यासाठी हे स्वराज्य शक्ती सेना जे पक्षी आपण लोकांना संधी देण्यासाठी काढलेला आहे.
परळीमध्ये काय नियोजन केलं? परळी नगर परिषदेला परळीत काय नियोजन केलं तुमच्या पक्षानं आणि नगर परिषद निवडणूक लढताय का परळी?
हा, आता अचानक एकदम अचानक मी झोपेतून उठली तो माहित पडला की आचारसंहिता लागली. आपली तयारी जनवरीची होती, क्योंकि मीडियावरती काय दाखवत होते, जनवरीमध्ये जानेवारीमध्ये आचारसंहिता लागणार आहे, पण अचानक आचारसंहिता लागली तो आमची पूर्ण तयारी नाही. तरी पण मी प्रयत्न करते नगराध्यक्ष जे सीट आहे ते उभे करण्याची माझी तयारी आहे परळीमध्ये.
नाही, सध्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्या पक्षामध्ये जे जुने प्रवक्ते होते त्या सगळ्यांना साईडलाईन केलेलं असल्याचं पाहायला मिळतं. रुपाली ठोंबरे पाटील असतील किंवा वैशाली नागवडे असतील, अमोल मिटकरी असतील, हे सर्वजण कुठेतरी अजित पवारांच्या संदर्भात सातत्यानं आवाज उठवणारे हे प्रवक्ते म्हणून ओळखले जात होते. परंतु आता अजित पवार अजित पवार यांची बाजू मांडणारे हे सगळे प्रवक्ते होते.
कोणाच्या बद्दल? हा हा हा
आता त्यांचीच सगळ्यांची साईडलाईन जी आहे ती त्यांच्या पक्षातून झाली आहे. कुठेतरी रुपाली चाकणकर यांना कुठे फेवरेज फेवरिझम पक्षामध्ये होतंय अशा पद्धतीची टीका आता विरोधकांकडनं होताना पाहायला मिळते.
आता जे राष्ट्रवादी जे अजितदादाची जे राष्ट्रवादी पार्टी आहे त्याच्यामध्ये असं आहे, त्या लोकांच्या डोक्यामध्ये त्या लोकांना सुधच नाहीये की आपल्याला काय करायचं आहे काय नाही करायचं आहे. ते चाहे रुपाली ठोंबरे असो किंवा रुपाली चाकणकर असो, तो त्याच्यासाठी अजितदादाने इतका मोठा निर्णय निर्णय घेतला असेल आणि रुपाली चाकणकर ताईला आज सपोर्ट आहे, खूप मोठा सपोर्ट आहे. आणि कशाला हे सपोर्ट दिलेला आहे, रूप बघून दिलेला आहे, काय बघून दिलेला आहे आपल्याला माहित नाही तो, आणि काय काम तो काय केलेला नाहीये. आज मी ग्राउंड लेवलवरती महिलांच्यासाठी काम करत आहे आणि आपण अगोदर पण बघितलेलं आहे की जे संपदा मुंडे एक युवा मुलगी मेली आहे तरी पण तुम्ही त्यांच्या चरित्रवरती तुम्ही आक्षेप करताय आणि तुम्ही महिला आहे की काय आहे. आणि हे रुपाली चाकणकर ताई संदर्भात मी दो, तीन सॉरी दोन वर्ष अगोदर जे राष्ट्रीय महिला आयोग आहे दिल्लीमध्ये तिथे मी कंप्लेंट देऊन आलेली आहे आणि आम्ही कोर्टामध्ये पण केस टाकला त्यांच्या विरोधात की हे महिला काही कामाची नाहीये. आणि बाय लॉ बाय लॉ मी गेलेली आहे की बाय लॉ भी जसे त्यांचा कार्यकाल जे पूर्ण झालेला आहे, तरी पण त्यांना कशासाठी बसवलेलं आहे मला तो कळत नाही. काहीही कळत नाही या गोष्टी. आणि काय महिलांच्यासाठी काय काम पण करत नाही आणि कशाला त्यांना पाठबळ अजितदादा देत आहे मला ते पण कळत नाही आणि मी काय बोलू शकत पण नाही त्याच्याबद्दल.
जरांगे पाटलांच्या गौप्यस्फोटानंतर मुंडे समर्थक आक्रमक झालेले पाहायला मिळाले होते. आता आता अं, जरांगे समर्थक अं, एकवटलेले आहेत आणि ते आक्रमक झालेले आहेत मुंडेंच्या विरोधात. ते म्हणतायत मुंडे सैतान आहे.
<laughs>
काल धनंजय मुंडे म्हणाले की माझी छबी अ, ही एका मर्डर केसप्रमाणे केली.
ऐका ऐका, मी गेले तीन दिवसपासून मी तेच मुद्द्यावरती तीन प्रेस कॉन्फरन्स घेतली आहे बीडमध्ये. सगळे पत्रकार आले होते. ज्या दिवशी रात्री दहा वाजता पत्रकार आले आणि तुम्हाला माहित आहे की ज्यावेळी जरांगे भाऊचा हे चालू होता प्रेस कॉन्फरन्स, त्यावेळीही सगळी मीडियावरती माझा फोनो गेला आहे, माझी पत्रकार परिषद गेली आहे. तो आता फक्त हेच विषयावरती आपण बोलू. धन्यवाद.
ज्याप्रमाणे जरांगे पाटलांनी आरोप केले, तर तुम्हाला काय अनुभव आहे, कसा अनुभव आहे धनंजय मुंडेंच्या संदर्भात?
काय मी काय सांगितलं, सगळं जे अनुभव आहे ते मीडियावरती अगोदर सांगून टाकला <laughs> गेले तीन दिवसपासून. आता कशाला हे प्रश्न? आपले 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 महाराष्ट्र टाइम्सवर बी खूप चांगला दाखवलेला आहे, एबीपी माझ्यावरती बी दाखवलेला. परत परत तेच तेच काय ते लोकांचे मुद्दे बघा ना. अभि नगरपालिका, आणि मी एक बोलते पत्रकार लोकांना, जे मुद्दा आहे ना तेच तुम्ही दाखवा. क्योंकि कसं आहे तुम्हाला माहिती आहे, बीडमध्ये एक पत्रकारांचे, आपण पत्रकार आहोत है ना, आणि तुम्हाला माझा लढा माहित आहे. स्वराज्य शक्ती सेना कशाला उभारली आणि तो माझी वय पण नाहीये, पंचेचाळीस वर्षाची मी आहे. माझे मुलाबाळांना माझी गरज आहे तरी पण मी ते बघत नाही. पण आज लोकांचा काहीतरी भला करायचा. आज बीडमध्ये पत्रकारचे मुलगेची दिनदहाडे हत्या झाली, वीस वर्षाचा होता. ज्यावेळी मी संतावना भेट देणे गेली त्या दिवशी त्यांचा बर्थडे होता, वाढदिवस होता. तो ये वेळ आपले पण वर येऊ नये त्याच्यासाठी हे स्वराज्य शक्ती सेना पक्ष काढलेला आहे. आणि मीडियानी आज मी चार पत्रकार परिषद घेतलेली आहे चार जिल्ह्यामध्ये, मीडियाने खूप चांगला प्रतिसाद दिलेला आहे स्वराज्य शक्ती सेना को. तो तुम्ही पण द्या ये मुद्दा, तेच तेच मुद्दा, तेच तेच मुद्दा. लोकांचे नाली नाली रस्ते, बिजली, पाणी हे दाखवा. गुंडागर्दी, ड्रग्स, अफीम, चरस, गांजा, शराब के कारखाने, कला केंद्र सब बड़े बड़े नेताओं के हैं और उसमें पीने वाले आपके हमारे बच्चे. तो ये मुद्दे आप लोग उछालिए ना जमके.
करुणाताई, आगामी
पार्थ पवारवरती जे आहे, पार्थ पवारवरती आरोप झाले जमीन घोटाळा प्रकरणामध्ये स्टॅम्प ड्युटी माफ केली, त्याच्यामध्ये सगळ्या तहसीलदार वगैरे यांच्यावरती गुन्हा दाखल झाला, मात्र पार्थ पवारचं कुठल्याही गुन्ह्यामध्ये नाव दाखल झालं नाहीये.
पार्थ पवारच्या कंपनीने ती जमीन घेतली होती. कसं बघता याकडे?
कसं बघताय, पूर्ण आम्ही घरामध्ये पण बघितलेलं आहे, असंच चालू आहे सगळीकडे. असे खूप काही मुद्दे आहेत. काल पण माझ्याकडे एक जमिनीचा मुद्दा आलेला आहे. पुण्यामध्ये I T park तिथे उधर बन रहा है अभी I T park, वो जमीन में गरीब लोगों का, गोरगरीब लोकांचा पैसा ये जमीन खाल्ली आहे आणि त्या लोकांना कोर्टाची ऑर्डर असताना त्या लोकांना जमीन देत नाही आणि जे बिल्डर आहे ते काहीही दखल घेत नाही. असे खूप काही मुद्दे आहे, माझ्याकडे पण आहे. त्याच्यावरती आपण पत्रकार परिषद नंतर घेऊ. आणि जसे की तुम्ही विचारलं तो जे इसकी सखोल चौकशी व्हायला पाहिजे.
करुणाताई, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, आता नगरपंचायत आणि नगर परिषदेच्या निवडणुका होऊ घातल्या किंवा नगरपालिकांच्या, तुमच्या पक्षामध्ये काही इन्कमिंग आहे का? काही प्रवेश कार्यक्रम आहे का? कारण की आज मोठा माजी आमदार बीड आष्टीमधून राष्ट्रवादीमध्ये पक्षप्रवेश करतो. लिंगराज धोंडे त्यांचं नाव आहे, ते मुंडेंच्या निकटवर्तीय समजले जाते.
हम्म तर आपल्या पक्षामध्ये काय काय विचारलं तुम्ही?
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाच्या पार्श्वभूमीवरती तुमच्या पक्षामध्ये काही इन्कमिंग आहे का?
इनकमिंग म्हणजे
दुसऱ्या पक्षातले कोणी तुमच्या पक्षात येणार आहे का?
काही पक्षप्रवेश आहे का? काही मोठे नेते येत आहेत का?
दुसऱ्या पक्षातल्या आपल्या पक्षात.
खूप लोक येत आहे आपले, मोठे तो नाही पण जसे जिल्हा अध्यक्ष, आता सकाळी एक आपल्या संभाजीनगरचे जे अल्पसंख्याक जिल्हा अध्यक्ष आहेत त्यांनी आपल्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. सकाळी मी तिथे जाणार आहे, त्यांचा प्रवेश घेणार आहे. तो असे खूप काही पण कार्यकर्ते, हे मोठे आमदार खासदार तो आपल्या पक्षामध्ये येणार नाही, क्योंकि सगळ्यांना माहिती आहे माझी जे रोखठोक भूमिका आहे, सगळ्यांनी बघितलेले, त्याच्यासाठी तो आपल्याला कोणी येणार नाही. हा, युतीमध्ये आपला बोलणं सुरू आहे, तो आपण बघू पाच तारखेनंतर कोणासोबत.
एक राजकीय प्रश्न आहे, मुद्दा असा आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार, सध्या त्यांचा पक्ष फार चर्चेत असलेला पक्ष आहे. सुरुवातीपासून बघतो दोन रुपालीचा वाद, त्याच्यानंतर पार्थ पवार जमीन गैरव्यवहार प्रकरण. तुम्हाला वाटतं दादांच्या इमेजला फरक पडतो?
शंभर टक्के पडतो. फक्त दादांची नाही, हे पूर्ण राष्ट्रवादीचे इमेजला फरक पडतो हे या. आणि जसे आज अजित दादा राष्ट्रवादी जे आहे ते सगळे जे आमदार खासदार आहे सगळ्यांच्या जे कॅरेक्टर आहे ते बघा, आणि हे कोण करत आहे, याच्या पाठीमागे कोण आहे, कोण आहे मेन, याचा आका पण शोधला पाहिजे.
कोण आहे? आकाचं नाव
हा, बोलू मी नंतर, आहे माझ्याकडे.
आहे म्हणजे बीडमधूनच आहे का?
हा, नाही नाही, मुंबईचा आहे, पूर्ण महाराष्ट्राचा आका आहे. <laughs> आणि जो खेळी करतोय आणि फक्त बघतोय, समजदार को इशारा काफी है. नंतर याच्यावरती आपण पत्रकार परिषद घेऊ.